अनासो चव्हाण जिंती ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आजचं संपन्न झालं.
चला, उभे असलेली मंडळी जर बसून घ्या, प्रेक्षकांना बघू द्या. उभे असलेल्या सर्व मंडळी बसून घ्या.
पवार कुसूर, अशोक सुतार यांचाही सन्मान होतोय बाबांच्या हस्ते. आता बाकीची मंडळी जरा खाली बसून घ्या. कुस्तीची हात सलामी जडली, मनगड मस्तीचा नाद कुस्तीचा, अंगात असेल मस्ती तर जमल कुस्ती. आणि पंचाच्या भूमिकेत अण्णासो चव्हाण जिंती हात वरती करा. ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हे मैदान संपन्न होतंय ते अण्णासो पाटील जिंतीचे आणि अभिजित पाटील एकेकाळचे न्यू मोतीबाग तालमीचे महान मल्ल 600 हात वरती करा.
बापू सँडल गेले तिकडे पलीकडे आहे.
चौदंडी चालू झाली, गर्दन खेच चालू झाली, डोक्याला डोकं लागला आणि डोक्यातल्या विचारानं कुस्ती चालू झाली. एक आग आहे तर दुसरा नाग आहे, एक चप्पल चित्ता आहे तर दुसरा डाहण्या वाघ आहे. इनाम रुपये 2,51,000 रुपये इनामाची कुस्ती होणार होणार म्हणून गाजत असलेली कुस्ती चौदंडी चालू झाली. मान मनकडातले ताकद आजमायचं काम चालू झालं.
आणायच नाही शाण्याला का माझ्याकडे बरं
चला, बोट देऊ नका आणि बोट घेऊ नका.
पाया लागल्यामुळे मी आलो नाही. आणि ते जयंतीच होय.
विक्रम घोरपडे अकलूज, शिवनेरी तालीम अकलूजला सराव करतोय दत्ताप्पा वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली. आणि सतीश मुंडे हा आटपाडीला सराव करतोय. दोन्ही पायात निक्या परिधारण केलेला, हाताचं हातोड मानव पडायला लागलं. हाताचं हातोड पैलवानानं सोसू जाणं बरं का, तुमच्या आमच्या पडलं तर दिवसाचा अन्याय दिसतीला. पैलवान कुणाला म्हणायचं? मातीतला घाम आणि मनातला राम म्हणजे पैलवान. आई वडिलांचा मान आणि भारत मातेची शान म्हणजे पैलवान.
हनुमंताची ताकद, विठ्ठलाची जपमाळ म्हणजे पैलवान, बुलेटचा रुबाब म्हणजे पैलवान. वाटतंय का नाही असलं एखादं राम रूपे हनुमान रूपे आपल्या घरात तयार करावं? काळाची गरज आहे. तरुण पिढी सशक्त आणि निरोगी व्हावी. आपली पोरं बुद्धिवान करा, सशक्त करा, निरोगी करा. कोण येतोय तुमचा सातबारा खाते उतारा बघायला? असली उघडी तिजोरी घरात तयार करा.
उठा घेत जरा ए.
नंतर काय काय लोक नुसताच मोठेपणा सांगतायत.
येडा.
चार घेतला गाड्या, चार बांधल्या माड्या आणि पोरग फोडतोय गुटक्याच्या पुड्या. सतीश आणि विक्रम, ज्याच्या नावातच विक्रम आहे, आपल्या नावाला शोभेल अशी कुस्ती करा. हलगीवाले थोडक्यात कंटा मारायचं आणि थांबायचं. बाजूची मंडळी जपून बसा. आता एक एक क्विंटल म्हणजे 200 किलो बोज आहे. कुस्ती अंगावर आली तर काय होईल? आपल्या जबाबदारीवर बसा. चलो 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 चलो, कुश्ती कीजिए. मंजिलें उन्हें को मिलते हैं जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. चलकर गिरना, गिरकर चलना, कुछ किए बगैर जय जयकार नहीं होती. कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. आदिशक्ती निनाई देवीची यात्रा सातारा जिल्ह्यातलं पाटण तालुक्यातलं एक टॉपचं मैदान. माती मात्र विचारून घाला. जन्म दिला मातेनं, सांभाळ केला या मातीनं. फार पवित्र माते आहे.